नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Agricoss Vinod Mane. तरी आत्ता सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये तसेच आपल्या इंदापूर एरिया किंवा सोलापूर एरिया बऱ्याच ठिकाणी सध्या पावसाचे वातावरण आहे व बऱ्याच ठिकाणी अतिप्रमाणात पाऊसही झालेला आहे. आपल्या देखील इंदापूर तालुक्यामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये देखील भरपूर ठिकाणी भरपूर प्रमाणात पाऊस झालेला आहे व सध्या सगळीकडे ढगाळ वातावरण आहे. तरी ढगाळ वातावरण असल्यामुळे आपल्या ठिकाणी ह्या ठिकाणी टेम्परेचर हे 25 डिग्री सेल्सिअसच्या खाली आलेले आहे. त्याचा सर्वच पिकावर परिणाम दिसून येत आहेत. तरी त्यातल्या त्यात आपल्या भागामध्ये सध्या केळीचे क्षेत्र भरपूर वाढलेले आहे. तरी त्यासाठी आता काही काही शेतकऱ्यांचे केळीचे प्लॉट 2-2.5 महिन्यामध्ये आहेत, काहीची लागवड चालू आहे, काही शेतकऱ्यांची लागवड झालेली आहे. तरी काही शेतकऱ्यांचं प्लॉटची निस्तावन वेन चालू आहे व काही शेतकऱ्याचा प्लॉट एक 20, 25, 10, 15 दिवसात हार्वेस्टिंगच्या टायमिंगला आलेला आहे. तरी ह्या शेतकऱ्यांनी आपल्या प्लॉटची रोगापासून किंवा सिगाटोका रोगापासून व तांबेरापासून बचाव करण्यासाठी काय काय गोष्टी केल्या पाहिजे त्या याविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तरी आता मी तुम्हाला वातावरणाविषयी सांगितलं की 24 डिग्रीच्या खाली टेम्परेचर आलेलं आहे. पहिली गोष्ट, 24 डिग्रीच्या खाली टेम्परेचर आल्यानंतर सध्या आपण बघत आहे 15 ते 20 दिवसापासून सध्या या ठिकाणी आपल्या एरियामध्ये ऊन पडत नाही. ऊन ऊन म्हणजे ऊन पडत नाही. त्यामुळे काय होते की आपल्या पिकाची प्रकाश संश्लेषण क्रिया ही ऊन नसेल तर बंद पडते. महत्त्वाची गोष्ट, ऊन नसल्यामुळे बंद पडते. व दुसरी गोष्ट म्हणजे सध्या टेम्परेचर 24 डिग्री सेल्सिअसच्या खाली आल्यामुळे आपल्या पिकाची अपटेक प्रक्रिया सध्या बंद पडते व काही प्लॉटची जी वेनमध्ये वेन चालू आहे त्या प्लॉटच्यामुळे देखील बंद पडतात, कारण की जमिनीमध्ये पावसामुळे गार वातावरण निर्माण होते व बुरशीचाही अटॅक भरपूर प्रमाणात होतो. त्यामुळे मुळीची अपटेक क्षमता कमी होते व मुळी काळी पडते. त्याचा इफेक्ट असा होतो की जी आपली अन्न तयार करायची प्रक्रिया पूर्ण स्टॉप होते व त्यामुळे झाडाची रोगप्रतिकारशक्ती कमी होते, केळीचे प्लॉट रोपाची रोगप्रतिकारशक्ती कमी होते. त्यामुळे झाड रोगाला बळी पडू, रोपाची किंवा झाडाची रोगप्रतिकारशक्ती कमी होते. त्यामुळे बऱ्याच रोगांचा त्यामध्ये अटॅक होतो. पहिल्यांदा मी रोगाकडे वळण्या अगोदर मी तुम्हाला जमिनीतून जे काय मुळी अपटेक चालू करण्यासाठी काय उपाययोजना करायला शेतकरी मित्रांनी करायला हव्या आहेत हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. पहिल्यांदा म्हटलं तर आपल्या मुळीसाठी किंवा जमिनीतून जे काय हानिकारक बुरशी आहे त्याचा नायनाट करण्यासाठी आपण सल्फरिक ॲसिड किंवा जे काही मार्केटमध्ये जे पावडर फॉर्ममध्ये सल्फर येतं त्याचा एकरी त्याचा वापर करावा, ड्रीपमधून वापर करावा, जेणेकरून सल्फरमुळे जमिनीमध्ये गरमाई निर्माण होते. तसेच सल्फर हे बुरशीनाशक म्हणून देखील काम करते व त्याच्यामुळे आपल्या जमिनीतील जे काय हानिकारक बुरशी आहे, जे सिगाटोका वाढवणाऱ्या बुरश्या आहेत किंवा करप्या वाढवणाऱ्या बुरश्या आहेत त्या नष्ट होतील व मुळीला गरमाई मिळाल्यानंतर थोड्याफार 20-30% मुळे आपली स्टार्ट होईल व आपल्या पिकाला रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत होईल. ते देखील तुम्ही ड्रिपनं देऊ शकता व त्याच्यानंतर तुम्ही जे काय तुमचा रेग्युलर डोसमध्ये आहे ते देखील थोडे थोडे न्यूट्रिशन देऊ शकता. तरी हे झाले जमिनीतून. त्याचसमोर तुम्ही ह्युमिक किंवा मायक्रोरायझा देखील देऊ शकता, जेणेकरून आपल्या मुळीचे अपटेक प्रक्रिया चालू होईल व मुळी स्टार्ट होईल. तरी आणि हे झाले ड्रीपमधून. तर आता विषय महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांचे वेन चालू आहे किंवा वेन झालेले आहे ते अशा बऱ्याच आता आता मी एक महिन्यापासून बघतोय की सिगाटोकाचा प्रादुर्भाव किंवा ब्लॅक सिगाटोका आणि दुसरा टोकाचा प्रादुर्भाव बराच वाढलेला आहे. त्यासाठी तुम्ही पूर्ण प्लॉट फवारणी करून धुवून घेऊ शकता. त्यामध्ये तुमचे सिस्टेमिक फंगिसाईड व कॉन्टॅक्ट फंगिसाईड, त्याचबरोबर अँटीबायोटिक देखील घेऊन तुम्ही पूर्ण बुंद्यापासून ते जिथपर्यंत तुमच्या पानापर्यंत स्प्रेइंग करता येईल किंवा तुमचे घडावर जेवढपर्यंत स्प्रेइंग करता येईल ते पूर्ण स्प्रेइंग घेऊ शकता. त्याचा फायदा असा की तुमच्या घडावर तांबेरा देखील येणार नाही व जे सिगाटोकाचा आहे अटॅक आहे, बुरशी अटॅक आहे, जे अटॅक जागेलाच थांबून जाईल. हे तुम्ही एक फवारणी घेऊ शकता. व ड्रीपमधून अजून सांगायचं म्हणलं सिगाटोकासाठी तर ड्रीपमधून तुम्ही जे काय बायो ऑर्गॅनिकमध्ये जे काय बुरशीनाशक येतात, जे बायोलॉजिकल जे बुरशीनाशक येतात त्यामध्ये तुम्ही सुडो बॅसिलो ट्रायको याच्या देखील ड्रिपनं डोस देऊ शकता, जेणेकरून तुमच्या सिगाटोकाच्या बुरश्या, जे काय हानिकारक बुरश्या आहेत, रोग येणाऱ्या त्या बुरश्या नष्ट, जमिनीतून नष्ट होतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता सध्या जे प्लॉट द्यायला जे जवळपास हार्वेस्टिंग 15 दिवसावर 20 दिवसावर आहे, त्या प्लॉट त्या शेतकऱ्याने तर 100% 4-5 दिवसाला घडावर तुमच्या ह्या सध्याच्या पावसाच्या चिरचिरीच्या वातावरणावर घडावर तुमचा आंतरप्रवाही बुरशीनाशक, बाह्यपर्शीय बुरशीनाशक, त्याचबरोबर अँटीबायोटिकची फवारणी 100% गेली पाहिजे. एखाद्या वेळेस तुम्ही एखादी टॉनिकची फवारणी मागे ठेवा, पण बुरशीनाशकची फवारणी 100% घ्या, जेणेकरून तुमच्या प्लॉटला, तुमच्या येणाऱ्या मालाला जे काय तांबेरा दिसून येणार आहे ते दिसून येणार नाही व आपला प्लॉट आपले घड निरोगी राहतील व आपला माल एक्सपोर्ट क्वालिटीचा तयार होईल. अशी शेतकरी मित्रांनी ही सर्व काळजी घेतली तर आपला प्लॉट तांबेरापासून, सिगाटोकापासून ह्या वातावरणामध्ये निरोगी राहील. तरी शेतकरी मित्रांनो, माहिती आपल्याला आवडल्यास नक्की शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी तुम्हाला नवनवीन माहिती देता येईल. जय जवान, जय किसान. धन्यवाद.